तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करायला विसरू नका. एकनाथ शिंदेचे पस्तीस आमदार फुटणार व उदय सावंत उपमुख्यमंत्री बनणार अशा प्रकारच्या बातम्या सोशल मीडियावर जोरदारपणे सुरू आहेत. म्हणून एकनाथ शिंदेचे आमदार व एकनाथ शिंदेचे भावी नगरसेवक नाराज होऊन बीजेपी मध्ये प्रवेश करत आहेत. म्हणूनच शिंदेचे आमदार फुटणार आहेत. याला दोन कारण आहेत. पहिले कारण, शिंदे बीजेपी वाले सर्वच म्हणजे अमित शाह पासून तर थेट चव्हाण किंवा देवेंद्र फडणवीस शिंदेंना जुमानत नाही. सर्व बाजूंनी शिंदेंना घेरलाय, म्हणूनच शिंदे थेट दिल्ली वाऱ्या करतात असं एकंदरीत चित्र निर्माण झालं आहे. दुसरं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष यांनी बीजेपी मध्ये आणून प्रवेश करत आहेत. कारण कार्यकर्त्यांना वाटतं आपणही नगरसेवक व्हावं, आपणही नगराध्यक्ष व्हावं. परंतु शिंदेचं जर का महायुतीमध्ये कुणी बीजेपीचा मोठा नेता ऐकून घेत नसेल तर कार्यकर्त्यांना बीजेपी मध्येच प्रवेश करूनच आपण नगरसेवक होऊ शकतो किंवा नगराध्यक्ष होऊ शकतो किंवा आपल्या बीजेपी मध्येच आपलं भवितव्य आहे, भविष्य आहे, अशा प्रकारच्या शिंदेच्या कार्यकर्त्यांचा समज असेल, म्हणूनच ते पक्ष प्रवेश करून घेत आहेत. राजकारणात काहीही होऊ शकतं असं बोललं जातं आणि ते सत्यात उतरत आहे. म्हणूनच सवाल असा उभा राहतो की जेव्हा मूळ शिवसेना फोडली तेव्हा बीजेपीने एकनाथ शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून परफेक्ट गेम केला शिवसेनेचा.
हे बीजेपीने पक्क लक्षात ठेवलं आहे. कुणाच्याही खांद्यावर बंदूक ठेवता येते हे सुद्धा त्यांच्या अभ्यासात आहे. म्हणूनच आता उदय सामंत यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदेची नाराज सेनेला गोळी घातल्याशिवाय बीजेपी स्वस्थ बसणार नाही. कारण दोन हिंदुत्व पक्ष बीजेपीला नको आहेत. हिंदू मत आम्हाला मिळावी असं पक्की समज बीजेपीची आहे. हे करण्यासाठी शिंदे सेनेला काय त्रास द्यायचा ते पूर्ण देतीलच. तसेच अजित पवार बीजेपीला चालतील, कारण अजित पवार स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणून घेतात. म्हणून माझा सवाल असा आहे, S C S T O B C यांना राजकारण्यांच्या नांदी लागू नका, तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा व बीजेपीच्या गुंडशाही गुंड प्रवृत्तीला थारावारा देऊ नका. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे काय म्हणाले पहा.
खरोखरच भाजप एकनाथ शिंदेना असा फटका देणार आहे का? का भाजपचा हा केवळ इशारा आहे? या बातमीमध्ये काही तथ्य आहे का? एकनाथ शिंदेंचे पस्तीस आमदार भाजपच्या जाळ्यात फसले आहेत का? या सर्व प्रश्नांची चर्चा करण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. लक्षात घ्या, राजकीय बातमी आज आली म्हणजे त्याचे परिणाम उद्या आपल्याला दिसतीलच असं नाही. हे परिणाम सहा महिन्यांनी दिसू शकतात, हे परिणाम वर्षांनी, दोन वर्षांनी सुद्धा दिसू शकतात. आज जर भाजप असा विचार करत असेल की शिंदेंचे आमदार फोडून आपल्याला शिंदेंना धडा शिकवता येईल किंवा आमदार फोडल्यावर आपल्याला शिंदेंची गरजही उरणार नाही, तर त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणावं लागतं, हे लक्षात घ्या. काय झालंय, शिंदे नाराज आहेत, शिंदेचे नाराज, शिंदेचे आमदार नाराज आहेत, एकूण हे सगळं नाराज सेना असं प्रकरण झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, अगदी देवेंद्र फडणवीस सरकारचा शपथविधी झाल्यापासूनच शिंदेना काही बरे दिवस दिसलेले नाहीत. एक तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे अधिकार कमी केले, त्यांच्या मंत्र्यांचे अधिकार कमी केले, आर्थिक निर्णयाचे अधिकारही त्यांच्या खात्यातून काढून घेतले गेले किंवा कमी केले गेले. अगदी सचिव नेमण्याचं स्वातंत्र्यही या मंत्र्यांना नव्हतं. त्यानंतर अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, यापैकी काही जणांना सोडचिठ्ठी दिली जाईल, त्यांना घरी पाठवलं जाईल असं म्हटलं जात होतं, पण देवेंद्र फडणवीसांनी ते केलं नाही. या मंत्र्यांची केवळ कानउघडणी केली आणि मंत्रिमंडळ चालू राहिलं. आता परवा तुम्हाला लक्षात असेल, मी एक व्हिडिओ बनवला होता गेल्या आठवड्यामध्ये की एकनाथ शिंदे आणि अमित शहांच्या बैठकीत काय झालं.
त्याआधी मी तुम्हाला हेही सांगण्याचा प्रयत्न केला होता की कॅबिनेटच्या बैठकीवर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार का टाकला. एकनाथ शिंदेचे मंत्री आम्ही बहिष्कार टाकला असं मान्य करायला तयार नव्हते. एकनाथ शिंदे स्वतः कॅबिनेटच्या बैठकीला हजर होते, पण त्यांचे महत्त्वाचे मंत्री गैरहजर होते. आता गैरहजर आणि बहिष्कार या शब्दांचा खेळ कोणीही करू शकतो, पण एक प्रकारे हा शिंदेच्या ज्येष्ठ मंत्र्यांचा बहिष्कारच होता आणि तो नाराजीतून निर्माण झाला होता, कारण भाजपचे लोक आमचे कार्यकर्ते नेते फोडतायत अशी या मंत्र्यांची तक्रार होती. सध्या नगरपालिका निवडणुकीचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये, जोरदार तयारी सुरू आहे, पैशाचा प्रभाव दाखवला जातोय, एकमेकाचे लोक फोडले जात आहेत, काही ठिकाणी विरोधकांना खरेदी करून अविरोध निवडणुका घडवण्याचा प्रयत्न होतोय. अशा वेळी शिंदेच्या पक्षाला धक्का द्यायचं काम भाजपचे प्रदेशाध्यक्ष, नवे प्रदेशाध्यक्ष यांनी केलेलं आहे आणि ते अर्थातच फडणवीसांच्या आशीर्वादाने केलेलं आहे, अमित शहांच्या आशीर्वादाने केलेलं आहे. म्हणून शिंदे गेले दिल्लीला, दिल्लीला अमित शहांची भेट घेतली. अमित शहांच्या भेटीमध्ये काय झालं याचा सविस्तर वृत्तांत मी तुम्हाला गेल्या आठवड्यात दिला होता, पण आता आणखी काही गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. मी सांगितलं होतं की अमित शहांनी शिंदेची काय कानउघडणी केली आणि एका पक्षातल्या म्हणजे शिंदेच्या शिवसेनेतले लोक भाजपमध्ये घेऊ नये असा सरसकट नियम करता येणार नाही हे अमित शहांनी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. पण आता नवी बातमी अशी आलेली आहे की एवढं सांगून अमित शहा थांबलेले नाहीत, तर अमित शहांनी शिंदेना शिवसेना फुटली त्या दिवसाची आठवण करून दिली आणि म्हणाले की तुम्ही जेव्हा शिवसेनेतून फुटून बाहेर पडलात तेव्हा आम्हीच तुम्हाला मदत केली होती, तेव्हा आता फुटाफुटीच्या राजकारणाविषयी तक्रार करायला तुम्ही काय येताय? तुम्ही तुमचे लोक सांभाळा, कार्यकर्ते सांभाळा, नेते सांभाळा, मग आम्हाला काही करावं लागणार नाही. पण तुमचे नेते, तुमचे कार्यकर्ते नाराज आहेत म्हणून ते आमच्या पक्षाकडे येत आहेत. याचा अर्थ असा की अमित शहानी शिंदेची तक्रार जी आहे ती ऐकून घेतली, माझं लक्ष आहे म्हणाले, पण त्या तक्रारीची जशी घ्यायला पाहिजे होती तशी दखल घेतली नाही हे लक्षात घ्या. आणि झालं काय महाराष्ट्रात? महाराष्ट्रात भाजपच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना नेमका संदेश मिळाला की आता आम्ही थांबणार नाही, शिंदेची शिवसेना फोडणार, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणार आणि भाजपचं जे धोरण आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं शतप्रतिशत भाजप याकडे वाटचाल करणार. आणि या वाटचालीतला एक टप्पा जो आहे तो मी जे सांगितलं की शिंदेचे पस्तीस आमदार फोडण्याची तयारी भाजप करते. आज फुटतील का? नाही. नगरपालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. महापालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. जिल्हा परिषद निवडणुकीआधी फुटतील का? नाही. पण उद्या शिंदे जर डोईजड झाले, त्यांनी जर ऐकायचं नाकारलं, सतत ते नाराजी व्यक्त करत राहिले, सतत बंड करत राहिले, तर शिंदेच्या आमदारांमधला, शिंदे असं म्हणतात की आपले साठ आमदार आहेत, त्या आमदारांमधला एक मोठा गट शिंदेना सोडून भाजपमध्ये सामील होऊ शकतो, हे लक्षात घ्या. तीच बातमी सामनाने दिलेली आहे. संजय राऊत सध्या आजारी आहेत, ते जर बरे असते तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी सकाळी ही बातमी आपल्याला दिली असती आणि त्यावर अधिक चर्चा झाली असती. आज ही बातमी सामनात छापून आली, त्याचं विश्लेषण काही लोक करतायत. नेमकं भाजप चाललंय काय असं विचारतायत. मी तुम्हाला सांगतो, भाजपचा गेम प्लॅन स्पष्ट आहे. जोपर्यंत शिंदेची गरज आहे तोपर्यंत शिंदेना जवळ ठेवायचं, नाही तर शिंदेना टाटा बाय बाय म्हणायचं. शिंदेपुढे पर्याय आहे. मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं की भाजपमध्ये आपला पक्ष विलीन करणं, पण शिंदे ते करतील असं मला वाटत नाही, कारण शिवसेना माझीच ओरिजिनल आहे असं शिंदेचं सुद्धा म्हणणं आहे. पण सुप्रीम कोर्टात शिवसेनेचं नाव आणि निशाणीचा जर निकाल शिंदेच्या विरोधात गेला तर शिंदेची अवस्था अतिशय कठीण होणार आहे. आता भारतीय जनता पक्ष जर शिंदेचे आमदार फोडेल तर असे कोण आमदार आहेत जे फुटतील? जे तंत्र भाजपने शिंदेबाबत वापरलं शिवसेना फोडताना, तेच तंत्र आता शिंदेची शिवसेना फोडताना भाजप वापरेल. भाजपने काय तंत्र वापरलं? शिंदे नाराज होते, उद्धव ठाकरेंवर नाराज होते, व्यक्तिगत नाराजी होती. उद्धव ठाकरे आपल्याला विचारत नाहीत असं त्यांना वाटत होतं. मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा होती. एका बाजूला भाजपने याचा उपयोग करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला शिंदेंना आणि शिंदेच्या सहकाऱ्यांना सीबीआय आणि ईडीची भीती दाखवली. अशा पद्धतीने शिवसेना फोडण्यात आली. उद्धव ठाकरे रोखू शकले नाहीत, कारण उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या. जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याचं नाकारलं असतं मुख्यमंत्री पदाचा आणि शिंदेसारख्या नेत्याला जर पोलीस लावून अटक केली असती तर ही फूट झाली नसती, असं आजही अनेक लोक मानतात, विशेषतः शरद पवारांच्या जवळचे लोक मानतात. पण राजीनामा देताना उद्धव ठाकरेंनी कोणालाही विचारलं नाही, नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन टाकला आणि शिंदे आमदार घेऊन गुवाहाटीला पळाले, सुरतहून गुवाहाटीला पळाले. तोच प्रकार आता केला जाईल, लक्षात घ्या. मी तुम्हाला नावं सांगतो ज्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे, काही प्रॉमिनंट नावं सांगतो, सगळी सांगत बसत नाही पस्तीस. प्रताप सरनाईक घ्या, संजय शिरसाट घ्या, उदय सामंत घ्या, गृहराज्यमंत्री योगेश कदम घ्या, गुलाबराव पाटील घ्या, दादा भुसे घ्या. या प्रत्येक मंत्र्याच्या आणि शिंदेच्या सगळ्या प्रमुख आमदारांच्या काही ना काही भानगडी आहेत. कुठेतरी केसमध्ये अडकलेले आहेत, कुठेतरी आर्थिक घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप झालेला आहे. आजपर्यंत त्यांची चौकशी झालेली नाही, कारण शिंदे त्यांना वाचवतायत, भाजप त्यांना वाचवतायत आणि हे दोघंही सत्तेत आहेत म्हणून चौकशी झालेली नाही. पण ज्याचे हात बरबटलेले आहेत त्याच्या पाठी ईडी लावणं, त्याच्या पाठी सीबीआय लावणं हे अतिशय सोपं आहे.
शिंदेंच्या आमदारांची एक यादी माझ्या माहितीप्रमाणे भाजपकडे तयार आहे की ही माणसं आहेत ज्यांचे हात बरपटलेले आहेत, ज्यांच्यावर आधीच आरोप आहे भ्रष्टाचाराचा किंवा गैरव्यवहाराचा, यांच्या पाठी ईडी ईडी किंवा सीबीआय लावू शकतो किंवा लावण्याची धमकी देऊन सुद्धा त्यांना भाजपकडे आणू शकतो, जसं अजित पवारांना भाजपकडे आणण्यात आलं, हे लक्षात घ्या. साधा गेम प्लॅन आहे, काही गुंतागुंत नाही. मुळात हे लोक गडबड आहेत, काय काय उद्योग केलेले आहेत शिवसेनेत असताना, ते उद्योग बाळासाहेब ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी खपवून घेतले म्हणून इथपर्यंत आले. प्रत्येकजण स्वतःचा एक नवा सरंजामदार बनलेला आहे. आता शिंदेकडे, शिंदेनी त्यांना वाचवावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आजपर्यंत शिंदेनी त्यांना वाचवलेलं आहे, पण यापुढे जर अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस शिंदेंवर नाराज झालेले असतील तर शिंदेंच्या आमदारांना, शिंदेंच्या मंत्र्यांना वाचवलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. आणि नुसता आदेश आला अमित शहांकडून तर शिंदेंच्या आमदारांचा एक मोठा गट फुटून बाहेर पडेल. तो काय करतो, स्वतंत्र गट स्थापन करतो, स्वतंत्र पक्ष स्थापन करतो की भाजपमध्ये जातो, या पुढच्या गोष्टी आहेत, त्यासाठी थांबावं लागेल. पण जसं दोन हजार बावीस साली शिवसेना फुटली तसा कदाचित या महापालिका निवडणुका झाल्यानंतर शिंदेंचा जर उपयोग संपला तर शिंदे गट सुद्धा भाजपकडून फोडला जाईल असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. पस्तीस आमदार फुटतील असं म्हटलेलं आहे सामनानी. संजय राऊत यांची बातमी सहसा चुकत नाही असं म्हटलं जातं. ते फार चतुराईने बातम्या पेरतात. ही बातमी तशी पेरली आहे की नाही मला माहीत नाही, पण अशा हालचाली भाजपमध्ये चाललेल्या आहेत. भाजप नेत्यांच्या डोक्यामध्ये असे विचार आहेत, त्यांना प्लॅन त्यांचा प्लॅन तयार होतोय, तातडीने तो अंमलात येणार नाही. पण आज या बातमीचा वापर कसा कर, कर, करून घेतला जाईल हे मी तुम्हाला सांगतो. आज ही बातमी शिंदेंवर दबाव आणण्यासाठी वापरली जाईल. आधीच ठाणे जिल्ह्यातले शिंदेंचे अनेक नेते भाजपने फोडलेले आहेत. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांनी हे काम केलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध तक्रार करायला शिंदे दिल्लीला गेले होते, तुम्हाला माहिती आहे. अमित शहानी ऐकून घेतलं नाही, कान उघडणी केली वगैरे वगैरे. पण शिंदे परत आल्यावर सुद्धा फोडाफोडी चालूच आहे. ताजं उदाहरण सांगतो. फुलंब्री नगरपंचायत न नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते या फुलंब्री नगरपंचायतमध्ये आनंद ढोके. आनंद ढोकेंना ऐनवेळीच भाजपने फोडलं. बघा, एकनाथ शिंदेंचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच भाजपने फोडलेला आहे. त्यांची पत्नी सुद्धा भाजपमध्ये गेलेली आहे आणि शिंदेंच्याकडे उमेदवारच उरलेला नाहीये. ही ताजी घटना आहे. म्हणजे अमित शहाची मिटिंग घेऊन शिंदे परत आले, थांबण्याऐवजी सगळी गडबड होते. तिथे नाशिक जिल्ह्यात मनमाडमध्ये भाजपचे लोक एवढे चिडले आहेत शिंदेच्या शिवसेनेवर, कारण तिथे आमदार सुहास कांदे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते आणि शिंदेची सेना आणि भाजप याची कधी नव्हे ती तिथे युती झालेली आहे. पण भाजपच्या नेत्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाजपच्या लोकांना तिकीट मिळत नाहीयेत, त्यामुळे भाजपच्या चाळीस निष्ठावंत कार्यकर्त्यांनी राजीनाम्याची तयारी दर्शवलेली आहे. म्हणजे मनमाडमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजप याच्यामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झालेला आहे. असं प्रत्येक ठिकाणी, आणि हा संघर्ष जिल्हा परिषदेमध्ये, महापालिका निवडणुकीमध्ये वाढत जाणार आहे.
तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.